नमस्कार. पहिल्यांदा पूजा रेसिपीमध्ये बुंदीला लागणारे साहित्य बघू. हे बघा, आपण हे घेतलेले आहेत सर्व साहित्य. एक पातेलं बेसन पीठ आणि ही आहे विलायची साखर आणि हे दोन नमुन्याचे रंग, असे आपण सर्व घेतलेले आहे साहित्य. चला तर मग आता बनवूयात बुंदी. घेऊयात आता आपण लावून पीठ. थोडे थोडे पाणी टाकून छान घेऊयात मिक्स करून आणि छान घेऊयात पीठ लावून. असं बुंदीच्या उंड्याला अशा पद्धतीने असं घ्यायचं फेटून, असं लावायचा बघा. कधीही बुंदीचा उंडा असं मस्त फेटून घ्यायचं. आणि चिमटभर आपण टाकणार आहोत खायचा सोडा. हे असं आपलं झालेलं आहे बुंदीसाठी लागणारं पीठ तयार, असं घेतलेलं आहे आपण लावून. हे आपण दोन रंग घेतलेले आहे, एक हिरवा आणि एक लाल रंग. आता आपण याच्यामध्ये पीठ टाकून छान असं दोन्ही रंग असे मिक्स करून घेऊयात पीठ टाकून. असं आपण दोन्ही रंगामध्ये असं पीठ घेतलेलं आहे मिक्स करून. कढई आपण छान गॅसवर घेतलेली आहे ठेवून आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तेल. आणि तेल गरम झाल्यानंतर करूयात बुंदी. असे आपण टाकून घेऊयात बुंदी. झाऱ्यावर घ्यायचं बेसन पीठ असं मस्त टाकून. अशी आपली छान अशी टाकून घेतलेली आहे आता बुंदी आपण. आणि बुंदीला घेऊयात तळून. असा मस्त आपला झालेला आहे बघा तयार बुंदीचा घाणा. अशाच पद्धतीने आपण सर्व बुंदीचे घाणे घेऊयात काढून. असेच आपण सर्व घाणे बुंदीचे काढून घेऊयात. आता आपण कलरच्या बुंदीचे पण घाणे घेऊयात काढून. असे आपले सर्व बुंदीचे घाणे काढून झालेले आहेत तयार. आता आपण करूयात चाचणी. साखर आपण पातेल्यामध्ये घेतलेली आहे चाचणीसाठी टाकून. आता टाकूयात पाणी. साखर भिजेपर्यंतच पाणी टाकायचं. आता आपण टाकूयात विलायचीची पूड आणि घेऊ छान मिक्स करून. चाचणीला असं हलवतच राहायचं.
असा थोडा टाका.
असा थोडासा तार येईपर्यंत पाक होऊ द्यायचा, छान चाचणी होऊ द्यायची अशी थोडासा तार येईपर्यंत. आणि आता थोडीशी चाचणी आपण घेऊया टाकून बुंदीमध्ये आणि मग नंतर चांगली झाल्यानंतर पुन्हा नंतर पण टाकायची. असा आपण थोडासा घेऊयात पाक टाकून आणि छान घेऊयात मिक्स करून. आणि ह्या पाकाला आपण घट्ट होऊ देऊ आणि नंतर बुंदीमध्ये घेऊ टाकून. अर्धा आपण टाकून घेतलेला आहे आणि अर्धा तसाच ठेवलेला आहे. घट्ट झाल्यानंतर तो पाक घेऊयात टाकून. असा आपण अर्धा पाक मिक्स करून घेऊयात बुंदीमध्ये आणि नंतर राहिलेला अर्धा पाक टाकूयात. अर्धी राहिलेली आता आपण चाचणी घेऊयात बुंदीमध्ये टाकून आणि घेऊ छान मिक्स करून. असं मस्त छान मिक्स करून घ्यायची. आता चाचणी छान बुंदीमध्ये आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि आता 2 तासासाठी आपण चाचणी बुंदीमध्ये मिक्स होईपर्यंत मुरत ठेवूयात बुंदीला. आणि 2 तासानंतर आपली होणार आहे तयार सुटसुटीत अशी छान अशी बुंदी तयार. अशी मस्त आपली 2 तासानंतर मोकळी मोकळी सुटसुटीत अशी लग्नामध्ये बनवतात त्या पद्धतीची बुंदी झालेली आहे बघा तयार. अशी झालेली आहे आपली मस्त तयार बुंदी. या पद्धतीने बुंदी एक वेळ नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या बुंदीची रेसिपी कशी वाटली सर्वांना.